आताच सुरुवातीला आमच्या एका वक्त्याने सांगितलं की पोलिसांनी नोटीस दिली, पोलिसांनी मलाही नोटीस दिली आणि नोटिशीतली वाक्य फार मजेशीर आहे. तुम्ही देव आणि धर्म याबद्दल काही विपरीत बोलू नये. मी गेली पन्नास वर्ष सामाजिक जीवनामध्ये व्याख्यानं देतो आहे, देशभर हिंडतो आहे, बोलतो आहे. एक्केचाळीस वर्ष अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या नावानं हे काम करत असताना दहा हजार पेक्षा अधिक व्याख्यानं दिलेली आहेत. माझ्या प्रत्येक व्याख्यानाला पोलीस हजर असतात आणि गेल्या पन्नास वर्षांचा माझा ट्रॅक रेकॉर्ड आहे की माझ्या एकाही भाषणावर कधीही कधीही पोलीस केस झालेली नाही. आणि तरीही पोलिसांना या पद्धतीनं नोटीस द्यावीशी वाटते. आता कदाचित ते म्हणतील की हे आमचं कर्तव्य आहे. उद्यापासनं तुम्ही जरा देवेंद्र फडणवीसांना नोटीस द्यायला सुरुवात करा, तुमची हिंमत पाहा तुम्ही, एवढी तुमची हिंमत आहे का? माझ्यापेक्षा तर ते अनेकदा कायद्यांचं उल्लंघन करत असतात. मी तुम्हाला गेल्या पन्नास वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड सांगितलेला आहे. इतक्या विपरीत परिस्थितीमध्ये, प्रचंड तणावाच्या स्थितीमध्ये सुद्धा कधीही माझ्या तोंडून एकही अपशब्द निघालेला नाहीये. देवाधर्माबद्दल तर दूरच राहिलं, माझ्या संघटनेचा मोटोच आहे की आम्ही देवाधर्माच्या विरुद्ध बोलत नाही, आम्ही देवाधर्माला विरोध करत नाही. तर देवाधर्माच्या नावावर जे सर्वसामान्य माणसांचं शोषण होतं, त्यांची लुबाडणूक होते, त्याच्या विरुद्ध ही चळवळ आहे. या पद्धतीची चळवळ मी एक्केचाळीस वर्ष चालवतो आहे आणि असं असताना एकदाही माझं व्याख्यानाच्या माध्यमातून कायद्याच्या उल्लंघनाची एकही गोष्ट घडलेली नसताना तुम्हाला ही नोटीस का द्यावीशी वाटते? हे भांडण काही माझं तुमच्याशीच आहे असं नाहीये. आर आर पाटील गृहमंत्री असताना त्यांनाही मी सांगायचं, त्यांना मी या शब्दात पर्सनल भेटीमध्ये इतर अधिकाऱ्यांसमोर सुद्धा म्हणायचो की तुम्ही कृपया गृहमंत्री पद सोडून द्या आणि काही लोकांना द्या. असं कसं तुमचं पोलीस खातं हे नोटीस देऊ शकतं?
पहिले या पद्धतीनं काही घडलेलं असेल, एकदा जरी या पद्धतीनं माझ्यावर केस झाली असती, मी या पद्धतीनं काहीतरी देवाबद्दल किंवा धर्माबद्दल काही अपशब्द वापरले असते, तो जुना दाखला तुमच्या जवळ असता आणि त्यानंतर तुम्ही या पद्धतीनं नोटीस दिली असती तर ते समजण्यासारखं होतं. आर आर पाटलांना मी म्हणायचो, तुमचं गृहमंत्रीपद सोडा आणि हे गृहमंत्रीपद एखाद्या हिंदुत्ववादी संघटनेला द्या. नोटीस जर प्रत्येकाला देतात तर मी साधे प्रश्न विचारतो, तुम्ही मंत्रिमंडळातल्या लोकांना नोटीस देता का? का त्यांना घटनेनं विशेष अधिकार दिलेले आहे कायदा उल्लंघन करण्याचा? आणि मी एक सामान्य नागरिक आहे म्हणून माझ्याकरता वेगळे नियम आणि कायदे आहेत. खरं म्हणजे माझे पोलीस खात्याशी अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध गेले चाळीस एक्केचाळीस वर्ष आहेत, त्यामुळे मला त्यांच्याविषयी जास्त कटू बोलणं आवडत नाही. पण काही गोष्टींची मी जाणीव या निमित्तानं देऊ इच्छितो. या देशामधल्या काही संघटना ह्या आपल्या मालक नाहीत. या देशामधले गृहमंत्री, मंत्री, मुख्यमंत्री हे आपले मालक नाहीत. आपले आणि पोलीस खात्याचे मालक खऱ्या अर्थानं या देशातली सामान्य जनता आहे आणि आपली राज्यघटना आहे. पोलीस खात्यातल्या माणसांचे जे पगार निघतात ते जनतेच्या आलेल्या पैशातनं निघतात, मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या खिशातनं नाही. आणि तुम्ही जे बांधलेले आहात ते मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्या उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशाला बांधलेले नाहीत. तुम्ही राज्यघटनेच्या आणि कायद्याला बांधलेले अधिकारी आहात आणि सेवक आहात, याची जाणीव मला पुन्हा एकदा तुम्हाला करून द्यायची गरज वाटते आहे. त्यामुळे पुन्हा अशी नोटीस देताना जरा विचार करा आणि द्यायचीच असेल तर सगळ्यांना द्या. सगळ्यात पहिले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना द्यायला सुरुवात करा, नाही तर याचे अर्थ एवढेच काढले जातील की जे या देशामधले निरपराध नागरिक आहेत त्यांच्यावर तुम्ही आपली सगळी कायदेशीर सत्ता चालवता आणि बाकीच्यांपुढे नांगी टाकता. मला वाटतं एवढं पुरेसं आहे, यावर अधिक बोलण्याची गरज नाही. मित्रांनो, ही राज्यघटना ज्याबद्दल सुरुवातीला माझ्या काही पूर्वसुरीच्या वक्त्यांनी जे सुतोवाच केलेला आहे ती धोक्यात आली असं आपल्याला का वाटतं?